नमस्कार मित्रांनो, जी आपली वारी चालू आहे आणि खरोखरच आज आपण पहिलं दर्शन घेतले सोन्याचं पुरंद्यामध्ये. सकाळी आपण 8 वाजता रवाना झालो तर अनेक लोकांचे कॉल येतात की दादा कुठल्या रूटने येणार आहेत, पण आपण पहिलं दर्शन सोन्याचं घेतलं मित्रांनो. आज बघताय तुम्ही मित्रांनो, एक गरीब कुटुंबातला आज बैल ज्या त्यांच्या मनात पण नव्हता जी पुसेगावचा हिंदकेसरीचा गुलाल त्यांच्या अंगावर पडल ते, पण नशिबानं साथ दिली, रातोरात नियोजन झालं आणि हिंदकेसरी गुलालचं नियोजन झालं. दादा नमस्कार.
नमस्ते.
दादा, कसं नियोजन झालं होतं आणि कसा वाटलं गुलाल अंगावर पडल्यावर?
आता गुलाल अतिशय कष्टानं पडलाय, कारण त्याच्यासाठी संघर्ष भरपूर केला आहे. कारण आमची एवढी म्हणजे मोठ्या अड्ड्यातनं पळायची परिस्थिती नाही. म्हणजे आमचं आता हे मित्र आहेत, हा आता आम्ही पैलवान आहे, मी सुद्धा पैलवान आहे, हे पण पैलवान आहेत, हे नॅशनलचे खेळाडू आहेत. आणि आमची आपली बस योगायोगानं आमची मग बोलत बोलत असं झालं की बाबांनो आपलं बैल चांगला पळतोया, मग जरा नियोजन चांगलं करूया. आम्ही एवढा संघर्ष केला आहे की तो आम्ही शब्दात सुद्धा सांगू शकत नाही. आदत असल्यापासून यांच्याच गावावर फायनलला बैल बसला आणि पुढं टेम्पोला जाऊन गाडी थटली आणि त्याच्या पायाला लागलं. बस 2-1.5 वर्ष बैल घरात बसून होता, पायाला लागला. पुन्हा बैल दुसरा झाला, आम्हाला पैरं कोणी दिलं नाहीत. मग आम्ही 2 नंबर 3 नंबर असे बैल घालून नाही का पळायचं. मग त्याच्यात आमची गाडी गुलालात राहायची. आणि आमच्या बैलाचं आणि आमचं नशीबही असं आहे, आम्हाला एक फेरा हा पब्लिकवरून आमची गाडी निघतीच. जेवढे पण अड्डे केले आम्ही त्या प्रत्येक अड्ड्यात आमची गाडी एक फेरा, मग गट असेल, सेमी असेल किंवा फायनल असेल, एक फेरा पब्लिकवरून येतो. आणि तो लहान असल्यापासून त्याला आम्ही पब्लिकवरूनच पळवला आहे, कंटिन्यू पब्लिकवरनं पळवला आहे. पण आम्हाला पैरं झालं नाहीत, आम्हाला पैरं कुणी दिलं नाहीत. कोणाला पैरा मागितला तर मग ते पैसे मागतायत आणि मोठे पैरवाला तर कधी आम्हाला त्यांनी जवळ घेतलंच नाही. मग तुमचा कुठल्या चांगल्या ह्याच्यात पळाला का पैऱ्यात, मग तुम्हाला वायदी द्यावी लागेल. मग आम्ही कोणाला वायदी दिली नाही, कारण आमची परिस्थिती नाही. मग आम्ही असंच आपलं ओळखीवर, ह्यांच्या ओळखीवर काय, मग आमची पोरं आहेत तर त्यांच्या ओळखीवर मग असं बैलं घालायची 2 नंबर 3 नंबर. मग तो बैल आमचा एकटाच गाडी वाढायचा नाही का. मग कवा गाडी राहायची, कधी मार खायचा. मग पोरं सगळी म्हणायची तर आपल्या एखाद्या टॉपच्या पायऱ्यात पळूया, पण आता वरचं पैरवाली आम्हाला बैल देत नाहीत. मग ह्यांना म्हणलं आता काय करायचं आपण. मग सगळी पोरं नाराज असायची की आपल्याला ज्या बैलवाल्याला फोन करेल ते बैल द्यायचे नाहीत. मग आम्ही पण नाराज व्हायचो. पण कालचा जो अड्डा आहे, म्हणजे पुसेगाव पुरतं जर बोलायचं झालं तर त्या सेवागिरी महाराजाचं मी मनापासनं म्हणजे आमच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्या देवाच्या चरणी म्हणजे नतमस्तक होतो. कारण आमच्या स्वप्नात नव्हतं, पण 3 वर्ष आम्ही असा संघर्ष केला की आमची एक इच्छा होती की त्या पुसेगावच्या अड्ड्यात फक्त पळणे. आम्हाला गट पास, सेमी पास, फायनल, गुलाल आमच्या डोक्यात सुद्धा नाही.
फक्त आम्हाला पुसेगावचा आपला हिंद केसरी अड्डा असतो, मानाचा असतो. मी तानाजी अण्णा पाटील जिंतीकरांचं इथं नाव घेतो, कारण मी त्या सोन्याचा फॅन आहे. माझी पूर्ण टीम आमची सगळी सोन्याची फॅन आहे ना. आम्ही बैलाचं बी नाव सोन्याच ठेवलं आणि आम्हाला हा बैल खरेदी तानाजी मुलानं संभाजीनं घेऊन दिला. म्हणजे आम्ही त्या सोन्याचं कोणतंही मैदान असू द्या, आम्ही इथून चालत जिंतीला जायचो आणि जिंतीवरनं मग अड्ड्याला जायचं, त्यांच्या घरी मुक्काम करायचा. असं मग पुसेगावला आम्ही 2-2 दिवस थांबलोया. शिवराज ट्रॅव्हलवाले तो आहे सुंदर हां, मग ते मग त्या बैलाबरोबर पैरा होता त्यावेळी आम्ही 2 दिवस मुक्कामी होतो.
आबा गाडी. होय.
हां, मग त्या बैलापासून ना माझे वडील पण म्हणजे बैलगाडी क्षेत्रात गाड्या हाणत होते जुने. माझ्या वडिलांना पण ह्यो नाद होता. आता हे माझा थोरला भाव आहे, यांना दोन मुलं आहेत. मग एक मुलगा इंजिनियर आहे, माझा मुलगा एक इंजिनियर आहे, हा बी मुंबईत कामाला आहे माझ्याबरोबर. मग हा हिथं आता घर बांधायचं चाललंय, त्यामुळं तो हिथं आहे. आता घरची कामं वगैरे कराय कोण नाही. मग आणि ही जेवढी टीम बसली का नाही, आम्ही फक्त त्या बैलाला खाया घालण्यापुरतं मालक आहे. बाकी या बैलाचं आमचा तीळ मात्र आम्ही मालक मध्ये कधी घेतलं नाही आणि इथून पुढं पण घेणार नाही. कारण ही पोरं सगळी हे म्हणजे टीम. आणि ह्याच्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे बघा, बाबू कुठं आहे बाबू?
बाबा आला बघ.
हां, हे एक पोरगा आहे बघा, शाळेला आठवीला शाळेला असेल, कंटिन्यू सुट्टी असेल त्यावेळी कंटिन्यू बैलाच्या मागणं असतं कंटिन्यू.
होय.
हां, पोरगा आहे सोनावड्याचं आणि ते इथं आपलं मामाच्या इथं राहायला आहे. कंटिन्यू पोरग त्या बैलापासून हलत नाही. शाळा सुटली की इथं येतो, शाळा सुटली की इथं येतो.
इथं ये बस थोडं.
इथं बस.
शाळेला जाईल तेवढाच बैलापासून बाजूला असतो, अन्यथा कंटिन्यू बैलाबरोबर असतो.
तिरका बस.
आणि आता जेनं ह्याला घडवलाय, बाबू कुठं आहे? जेनं आता त्याला घडवलाय का नाही, आता तो गेलाय बाहेर. म्हणजे लहानपणी एक तिघ चौघ जण आहेत बघा. आमचा हा पुतण्या पुण्याला आहे, तो एक पुतण्या, हा बघा हा एक बसला. ही ही जेवढी इथं बसलीत नाही एवढी लहानपणापासून त्याला रस्त्याला पळवणे, इथं घराच्या मागं जागा मोकळी होईल त्यात पळवणे, असं करून त्याला म्हणजे पब्लिकमध्ये त्याला तयार केला.
मित्रांनो, खरोखरच हा संघर्ष बघून अंगावर एक स्पर्श होतोय की आज ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये काय आपण दाखवतोय. मित्रांनो, बघू शकता आज प्रत्येकाची आज ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये काय नियोजन होत नव्हतं, रात्रात नियोजन झालं. आणि खरोखर मित्रांनो बघू शकता, मित्रांनो गोटा ह्यांचा एकदम परिस्थितीनुसार गोटा, बैल दिवस बाहेर असतो आणि संध्याकाळचा गोट्यात असतो. मित्रांनो, आपण म्हणतो की बैल पळतो म्हणजे चांगलं नियोजन असेल, गोट्यात चांगलं नियोजन, पण मित्रांनो बघू शकता रिक्सर आज आपण जे महाराष्ट्राला दाखवण्यासाठी जे आपण बाहेर पडलोय, तर ही महाराष्ट्राला दाखवण्यासाठी बाहेर पडलो. नक्की बैल मालक कसा आहे, त्यांचा परिवार कसा आहे, त्याची देखभाल कशी करते ती. मित्रांनो, नुसत्या वाळक्या चाऱ्यावर ह्या बैलाचं जीवन चाललंय मित्रांनो. आणि खरोखर मित्रांनो ह्या भागात येऊन एवढं बरं वाटलं, या लोकांचं प्रेम बघून. मित्रांनो, खरोखर आज जे दादा बोलले तर ज्या बोल जेवढं बोल तेवढं जेवढं बोललं तेवढं कमीच आहे मित्रांनो. दादा, खरोखरच खूप भारी वाटलं, तुमच्या बैलाचं आम्हाला सोन्याचं दर्शन भेटलं आणि जे आम्हाला तुम्ही इथपासून आमची सेवा केली, तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद होतो. असंच कायम तुमचा नंदी आज पुसेगावचा महाराजांचा गुलाल घेतला तुमच्या अंगावर, इथून पुढं पूर्ण वर्षभर तुमच्या बैलाचा अंगावर गुलाल भेटेल ही प्रार्थना करताना माझे दोन शब्द संपवतो. ओके ना? बैल घ्यायचा बाहेर दर्शन घेऊया म्हणजे आपण आम्हाला.
बैल वाईट चालवून यायचे व्हिडिओ.